काय बोलायचं सुनील शेगी बद्दल मला बोला बोलायचंच नाही ना तो इतका मोठा झाला नाही की त्याच्याबद्दल मी चर्चा करावी त्याच्याबद्दल आपण विषय मांडावा असा मोठा माणूस नाही ठीक आहे त्याला काय वाटलं ना त्यांनी मला येऊन विचारलं माझं दार उघड ना मी सर, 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 सर्वांशी बोलत असतो माझे सर्वात जास्त तालुक्यातल्या बीजेपीशी संबंध जवळकीचे मी कुठल्याही बीजेपी नेत्याला फोन करू शकतो गोपीनाथ मुंडे झाले मी देवेंद्र फडणवीस मी आरे देवेंद्र शेष बोलतो माझ्यावरून आमदार होता तो असा हा विषय नाही विषय काय तुम्ही बोलता आज काय अहंकार आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा तुम्ही भारताचा विकास केला तर आम्हाला आनंद आहे ना आम्हाला काय दुःख वाटणार आम्हाला काय दुःख वाटणार पण तो तुमचा जो अहंकार आहे ना त्यातला तुम्ही काय सांगता नरेंद्र मोदी काय सांगतात सत्तर हजार कोटी मोस्ट करप्ट पार्टी नॅशनल राष्ट्रवादी काँग्रेस एन सी पी का मतलबरच्या सभेतलं भाषण आहे की शरद पवार साहेबांकडे जाणार आहे मी भेट घेणार आहे आज जे काही आरोप केले त्या अनुषंगाने आणि त्यांना थेट समोरासमोर विचारणार आहे आणि ज्यांनी त्यांना सांगितलं त्यांनाही समोर बोलवा आणि समोरासमोर आपण करू असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे अहवाल देत मी तुम्हाला सांगतो सुनील शेळके एवढा मोठा झाला नाही की साहेबांना जा विचारायला जायला त्यांना विचारायचं असलं तर मला विचार येऊन विचारावं आरोप मी केलाय ना हिंमत असेल तर मला येऊन विचार ना तुझ्या धमक असेल तर साहेबांचं नाव कसं साहेब फार मोठे नरेंद्र मोदीशी बोलतात डायरेक्ट ते तू काय ते साहेबांच घेऊन बसला आणि साहेबांकडे जायला तू एवढा मोठा नाही झाला तुझी हिंमत असली जा साहेबांकडे विचार प्रश्न मी सगळे पुरावे देतो मग आम्ही अजूनपर्यंत वाकड्यात शिरलो नये कालपर्यंत येऊन पाया पडायचा तुम्ही आता तुम्ही लाथा घालता आम्हाला बापाला बाप म्हणण्याची संस्कृती राहिली नाही हे चुकीचं काय तुम्ही सांगा तुम्ही सांगा मी बोललो मला पटलं नाही ते आणि पवार साहेबांना ऍट धी से हा आजार असताना किती ते बोलतात किती जातात कसं जातात कसा प्रवास करतात मी साहेबांना आता बोललो ना आज जोडले साहेबांना कमाल आहे म्हणलं तुमच्या पुढे धन्य आहे माझ्या वाचना साईला साहेबांपेक्षा मी सावले आणि मोठा आहे